नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात jayhindnewsमराठी. हे आहेत डॉक्टर शिवाजीराव kalge, खासदार लातूर लोकसभा. पूरग्रस्तांच्या आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पाहणीसाठी थोडगा तालुका अहमदपूर येथे डॉक्टर kalge आले होते. डॉक्टर kalge यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला असताना डॉक्टर kalge अतिशय भावूक आणि लातूर जिल्ह्यातीलच नव्हे तर परिसरातील मी एकमेव असा खासदार आहे 70 वर्षातला की पहिल्यांदा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या भेटीला अथवा पूरग्रस्तांच्या भेटीला आलो आहे असे सांगितले. अतिशय पोटतिडकीनं बोलले, परंतु या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी आणि पूरग्रस्तांसाठी एकाही रुपयाचं त्यांच्या खासदार निधीतून किंवा कसलीच मदत न करता गेले. पत्रकारांनी प्रश्न विचारताच ते काय बोलतायत पहा.
शेतकरी वाहून गेल्यानंतर पहिला जाणारा लोकप्रतिनिधी मी आहे. त्यानंतर धडकनाळ बोरगावला उदगीर तालुक्यामध्ये घरात पाणी शिरल्यानंतर, जमिनी वाहून गेल्यानंतर पहिला भेट देणारा लोकप्रतिनिधी मी आहे. लोहा कंधारमध्ये जाणारा लोकप्रतिनिधी मी पहिला लोकप्रतिनिधी आहे. लोहा कंधारमध्ये पाणी गावामध्ये घुसलं, लोह्यामध्ये घुसलं, कंधारमध्ये घुसलं तेव्हा पहिला जाणारा मी आहे. पण काही विरोधकांना केवळ
विरोधकांनाच नाही तर शेतकऱ्यांनाही हा प्रश्न पडला आहे की तुम्ही गेल्या लोकसभेपासून केलंय काय?
70 वर्षातला पहिला खासदार आहे म्हणलं तरी चुकीचं होणार नाही. तुम्ही रेकॉर्ड काढून बघा, मी रोज लोकांसाठी उपलब्ध आहे.
सर, आपल्या निधीमधून आपण या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याला किंवा इथल्या पूरग्रस्तांना काय आर्थिक मदत जाहीर करता?
आर्थिक मदत देण्यासारखी निधी खासदाराकडे कुठलीच नसते आणि इंडिव्हिज्युअल मदत ही खासदारांकडनं आर्थिक खासदार निधीतून करता येत नसते.
जर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याला किंवा पूरग्रस्त गावातल्या लोकांना कसलीच मदत द्यायची नव्हती तर खासदारांचं या ठिकाणी येण्याचं प्रयोजन काय होतं अशी चर्चा होत आहे. आता पुढे ते म्हणत आहेत की हे सगळं
आदरणीय मुख्यमंत्र्यांनी प्रधानमंत्र्याकडे करावं, कारण हे दोन्ही सरकार त्यांचीच आहेत. आम्ही फक्त मागणी करू शकतो आणि वाट बघू शकतो.
सगळं काही अमित देशमुख आणि दिलीपराव देशमुख पाहणार असतील तर खासदार काय करणार आहेत पहा.
ह्या नुकसानीची पाहणी करत असताना सुद्धा आदरणीय अमित भैया देशमुख साहेब, दिलीपराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण 64 आमचे जे जिल्हा परिषद गट आहेत या गटामध्ये काँग्रेसनी टीम नेमलेली आहे कार्यकर्त्यांची आणि त्यांच्या मार्फत सर्वे करण्याचं काम हे आमचं.
खासदार साहेबांची टीम सर्वे करत आहे. दिवाळी आली, ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन वाहून गेलं, सगळी पिकं वाहून गेली, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या घरात खायला सुद्धा काही नव्हतं, या दिवाळीमध्ये त्यांनी काय केलं असेल? मग निवडणूक संपल्यानंतर तब्बल 1 ते 1.5 वर्षानंतर डॉक्टर kalge साहेबांनी अहमदपूर तालुक्याला आपलं दर्शन दिलं आणि त्या दर्शनातही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या घरी जाऊन भेट देऊन त्या शेतकऱ्याच्या हातावर किंवा दातावर मारण्यासाठी एक रुपयाही एक दमडीही न देता खासदार साहेब आपला डामडोल घेऊन परतले. आणि आजही ते शेतकरी आणि तो आत्महत्याग्रस्त वृद्ध पिता खासदाराच्या सहकार्याची वाट पाहत आहे, परंतु खासदार साहेबांना याचं एक रुपयाचंही सूतक नाही. खासदार साहेबांनी या भेटीमध्ये शेतकऱ्यांची खरी अडचण आर्थिक टंचाई आहे असं या ठिकाणी नमूद केलं होतं, परंतु 4 कोटी रुपये वर्षाला निधी असलेल्या या खासदारांनी त्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याला 4 रुपयेही दिले नाहीत, ही खेदाची बाब आहे. पाहत रहा जय हिंद news.